नसतो.
हम्म, हम्म,
बाग 85-90% बाग कटतो.
बरोबर. हो.
मी काटलाय बरं एका टायमाला 98%, एका शेतात 98%.
हम्म, हम्म, हम्म,
रास काही माझी जास्त नव्हती, 17-18चीच रास होती, जैनचीच रोपं होते,
हम्म, हम्म.
हं.
पण 98% माल काटला होता माझा.
हं, हं.
सगळं पीक
फक्त नाही फ्रेश बाग.
फ्रेश.
हा, तेच की. हम्म,
हा, आणि फक्त ते 2% कोणते गेले होते, ते डुकरायनं उपटेल
हां.
हम्म, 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 हम्म.
झाडं म्हणून किंवा असं. आणि निसावरच्या वेळेस जे कंबल सटकून पडतं ते बस या दोनच याच्यामध्ये 2% माल गेला होता.
ते.
नाही, 100% झाले जमा.
नाही तर हा 98% माल काटला होता मी
हं, हं.
मला काय म्हणायचंय पाटील साहेब, आता हा खूप मोठा तगडा अनुभव तुमच्याकडे झालाय थोडक्यात, की तुम्ही तुमच्या अभ्यासात वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरून एक ज्ञानात भर टाकून घेतलेली आहे आणि हे सगळं समोर आहे आपल्या दोघांच्या पण.
एका एका शेतात.
आणि आपण एक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ काढण्यापाठीमागचा उद्देश काय आहे की ज्यांचे काय प्लॉट खालीवर झाले, वय खाल्ले, कुठल्या पण कंडिशनला असेल, अशा शेतकऱ्यांनी जर वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरण्याचा निर्णय घेतला तर त्यांच्या पण प्लॉटमध्ये अशाच पद्धतीने बदल होतील. पण तुमचा वैयक्तिक गाढा अभ्यास आहे शेतीतला, तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना जे केळीतले तुमचे जळगाव साईडचे, जामनेर, नंदुरबार, चोपडा जे काय असतील, अशा शेतकऱ्यांना तुमचा सल्ला संदेश अनुभवाला घेऊन ह्या वादी फणीत अंतर जे आहे कमळ मोठी पल्ल्यात ह्याला घेऊन तुम्ही एक वापरा बायोऑर्गॅनिक हे मार्गदर्शन शेतकऱ्यांनी स्वीकारलं पाहिजे का नाही स्वीकारलं पाहिजे, ह्याच्याबद्दल तुमचं मत काय?
एकशे एक 101% स्वीकारलं पाहिजे. त्याच्यापासून फायदाच आहे. आपल्याला काही कोण्या शेतकऱ्याला फसवणं नाही.
हम्म.
बरोबर.
शेतकऱ्यांना शेतकरी शेतकऱ्याला कशाला फसवीन हो?
नाही.
जे वस्तुस्थिती आहे ती आहे. तुमच्या कंपन्याकडून काय आम्हाला कमिशन भेटणार आहे?
वस्तू बरोबर. बरोबर.
तो काय विषय कशासाठी फसवायचा शेतकऱ्याला?
नाही, नाही, नाही. त्याचं कारण आणि वाचवू शकतो शेतकरी शेतकऱ्याला.
त्याचा त्याचा फायदाच आहे, नुकसान नाही.
हं.
त्याच्यापासून 101% फायदा आहे. कारण जमीन बी रासायनिक खतं देऊन देऊन हालादीनच झाली.
हं, हं, हं.
हम्म, हम्म.
जमिनीमध्ये तितकी पाहिजे तितकी ताकद राहिली नाही साहेब.
बरोबर.
कारण आपल्या बापदाद्यांपासून आपण रासायनिक खतं तिच्यात टाकणं चालू आहे.
शकतोय.
सेंद्रियचा बी आपण शेणखताचा वापर करतो, पण ते जे पाहिजे जसं कुजवून हे ते अजून बी शेतकरी तितका डेव्हलप झालेला नाही, खूप कमी झाला आहे.
हं, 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 हं.
अजून पारंपरिक पद्धतीनं शेती करायला लागला आहे शेतकरी. आज हे ठिबकवर आता जवळपास या 10-12 वर्षात शेतकरी आले, नाही तर पट्टा पद्धतीनं पाणी देऊन सनी शेती शेतकऱ्याने आजपर्यंत केली.
शेतकरी. बरोबर. हो.
आपल्याला काय करायचंय आता, ह्या प्लॉटची आपण दुसऱ्या अवस्थेत शूटिंग काढतोय, आपल्याला तिसऱ्या अवस्थेची शूटिंग काढायची हार्वेस्टिंगच्या वेळेस. का की आता जसं आपण कृष्णा तायडे सरांचा शेवटचा दिवस गोड व्हावा, आपलं बी होणारच आहे, पण आपल्याला ती पण दावायची.
हम्म.
त्याचं कारण असं की शेतकऱ्यांना तिथपर्यंत विश्वास नेऊन सोडायचा आहे की एक आपण मराठी म्हणे की कोणाच्या जीवावर उड्या मारू. शेतकऱ्यांना, शेतकरी मित्रांना आपल्याला एकच दिशा द्यायची की वापरा बायोऑर्गॅनिक तुमच्यासाठी एक अशी जबरदस्त टेक्नॉलॉजी आली की हिच्या जीवावरती तुम्ही उड्या मारू शकता, उत्पादन काढू शकता.
कंपनी.
हे जर निघालेल्या उत्पादनावरती तुम्ही इतर शेती खरेदी करू शकता, असं तुमचं उत्पादन निघू शकतं. पण विषय असा आहे की आज मार्केटमधून भरपूर काय प्रत्येक शेतकरी आणून वापरतोय आणि वापरत असताना पीक ज्यावेळेस अपेक्षित उत्पादन देत नाही त्यावेळेस त्यांनी इकडून तिकडून नातेवाईकाकडून मित्रमंडळीकडून केलेला सगळा उचका पाचका ज्यावेळेस पीक उत्पादन अपेक्षित देत नाही त्यावेळेस तो कष्ट करणारा लबाड ठरला जातोय.
हा.
आणि त्या ठिकाणी आपल्याला आपल्या वापरा बायोऑर्गॅनिकच्या माध्यमातून न्याय द्यायचा आहे, साक्षीदार त्याला तुम्हीच.
नाही, बरोबर आहे साहेब, पण आजपर्यंतचा अनुभव सांगतो साहेब मी.
पण
मलाही 35 वर्ष झाले शेतीला. माणूस माणसाशी गद्दारी करील, शेती माणसाशी गद्दारी करत नाही.
अजिबात
जितकं दे टाकलं ना तितकं ते देते.
देण्याचा प्रयत्न करत, फक्त माणूस इमानदारी कष्टाळू पाहिजे.
101% सत्य आहे. फक्त नैसर्गिक आपत्तीला तो नाईलाज आहे.
नाही
वादळ असीन, गारगोट असीन, याला काय करणार तुम्ही?
नाही.
नाही काय.
नाईलाज आहे. हे हे नशिबाचे भाग समजून चालायचं. पण शेती काही तोट्यात जात
कुठेतरी आपण काय करतोय की दिलासा म्हणा त्याला, प्रत्यक्ष काम करून बरं का. दिलासा म्हणजे नुसता असा मौखिक दिलासा देत नाही आपण त्याला, प्रत्यक्ष आपला प्रत्येक सहकारी याच पद्धतीनं बांधावर जाऊन त्याला जेवढं शक्य होईल तेवढं तो तिथे काय करतो, त्या पिकाला त्याचं योगदान देत जितकं देता येईल चांगल्या पद्धतीनं तेवढं तो सांगून चांगला आणण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याचे रिझल्ट तुम्ही आता ते जे आहे ते बघितले, बरोबर आहे की नाही?
101% माल रिझल्ट आहे, उत्पन्नात बी वाढ आहे, तेवढं निर्वात सत्य आहे.
वाढ आहे, बस तेवढंच काम करतोय आपण, बाकी काही नाही.
आणि त्याच्यात होणारी जे नैसर्गिक हानीमध्ये मग अजून वादळ गारगोट हेच नाही, करप्या आहे, शिगाटोका आहे, तुमची पिटिंग आहे, बरेच आजार आहे ना, याच्यापासून सुद्धा आपण वाचलो ना.
सगळं सगळंच आहे, फिटिंग. हो
त्याच्यातून गेल्या वर्षी ते झाडं पीक, मी बोललो तुम्हाला की आमच्या
हो, तेच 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 तेच.
नाही, विषय असा आहे आता त्याच्यावर तुम्हाला बोलायचं म्हणून, ज्यावेळेस अन्नद्रव्याने पीक तृप्त होते त्यावेळेस ती बऱ्याच रोगाला तुमच्या जाईन बळी, पण इतरांचं 70-80% झालं तर तुमचं 20% नुकसान असतं.
गावामध्ये असं असं झालं, पण आपल्या बागात झाडं पिकले नाही. ज्याची प्रतिकार शक्ती जाड आहे ना त्याच्यावर अटॅक कमी येतो,
झाड आहे कमी.
ह्याचे साक्षीदार तुम्हीच आहेत, मी नाही.
एवढं निर्वाचन
हा.
साक्षीदार ती तुम्हीच ओळख मला दिली.
ते तर साहजिक आहे.
हा, फक्त हे काढण्यापाठीमागचा एकच उद्देश आहे की जे पण शेतकरी मार्केटमधून भरपूर काय आणून आता मी काय करू ह्या परिस्थितीवर येऊन टेपलेत, त्यांनी ज्यावेळेस हे व्हिडिओ पाहतील त्यावेळेस ते 100% तुमच्या ह्या प्रतिक्रियेला मान देऊन वापरण्याचा निर्णय घेतील. आणि आणखी हे व्हिडिओ पाहणाऱ्या आपल्या शेतकरी मित्रांना एक विनंती आहे की तुम्ही ज्यावेळेस आपले वापरा बायोऑर्गॅनिकचे व्हिडिओ पाहताल त्यावेळेस नक्की आपला ह्या व्हिडिओची लिंक आपल्या मोबाईलमधल्या व्हॉट्सअपच्या शेतकरी ग्रुपला शेअर करा. तुम्हाला आमची कळकळीची विनंती. त्याचं कारण असं की आज मार्केटमधून भरपूर काही शेतकरी त्रस्त झालेले आहेत आणून वापरून, आणि ज्यावेळेस प्लॉट उचलत नाहीत त्यावेळेस त्या शेतकऱ्याला कुणापाशी रडू, कुणाला धरून रडू, कुणाला कवटाळू ह्या परिस्थितीत गेलेला शेतकरी आहे. जर आपण एकामेकाला सहकार्य केलं, तुम्ही ती लिंक फक्त शेअर केली तुमच्या मोबाईल मधल्या ग्रुपमध्ये, एक 200-250 लोक असतात, 50 असतात, 100 असतात, त्यातला जो एखादा अडलेला नडलेला शेतकरी आहे आणि तो असा विचार करतोय कोण वाचवीन बरं मला? आणि त्याला ज्या वेळेस पाहायला भेटन ही सगळी प्रतिक्रिया आणि व्हिडिओ, त्यावेळेस तो 100% वापरा बायो ऑरगॅनिककडे वळलेला असेल आणि आपण त्याला वाचवण्याचा प्रयत्न केलेला असेल. आणि ते पण असंच सांगन, तुम्ही जसं सांगितलं तसं की मला कुठल्या कुठला व्हिडिओ बघायला भेटला, मी तो बघितला आणि सर मी तुम्हाला बोललो आणि मी आज वाचलो. वाचलं म्हणणं साहेब एवढं सोपं नाही. आज न वाचल्या कारणाने भरपूर काय खर्च झाल्यामुळं, कर्जाचा डोंगर झाल्यामुळं शेतकऱ्याला फास घ्यायची बारी येते. आणि त्याच्यातनं जर सुटका काय करायची असेल आपल्याला, तर आपण ह्या पुराव्याच्या स्वरूपात आपल्या शेतकरी मित्रांना एक दिशा देण्याचा, न्याय देण्याचा छोटासा प्रयत्न करतोय. ही तुम्हाला अहवाल लाखा.
बिलकुल आवडला ना, असं थोडी आहे.
ओके.
किंवा शेतकरी बारोमास जर तोट्यात गेला, कारण आपण जनावरच किती मोठे कमी करून टाकले, एवढं खत रे, हा.
आपण ट्रॅक्टर वाढवले, जनावर कमी केले.
हा, जनावर कमी ते खत नाहीये, एवढं खत आपण वापरू शकत नाही.
हम्म.
हा.
मग आता अशा पद्धतीनं तुमचं सेंद्रिय असेल, ऑर्गॅनिक असेल किंवा आपलं अजून एक जैविक असेल, असे हे जे प्रोडक्ट्स आहे, ह्या प्रोडक्ट्सनं समजा आपलं दोघीचा सांगड घालून जर कधी आपल्या उत्पन्नात वाढ होत असेल तर ते शेतकऱ्याला करायला काय हरकत नाही. आणि ते होतेच आहे, माझ्या तर निदर्शनात झालं, मी स्वतःच वापरलंय आणि ते वापरलंही पाहिजे असं मला वाटतं,
हम्म. बरोबर.
हम्म.
कारण त्याच्यात 101% वाढ आहे शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये.
हम्म.